आपल्या देशाच्या संरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा न करिता प्रत्येक सैनिक सीमेवरती रात्रंदिवस कार्य करीत असतो, त्यामुळे त्याचे जीवन सार्थक होते. अशाच एका सैनिकाचा सेवानिवृत्ती सोहळा Chandur Railway येथे साजरा करण्यात आला. Chandur Railway तालुक्यातील टेंभुर्णी या छोट्याशा गावामध्ये राहत असलेले राजेंद्र बागडे एकोणवीसशे चौऱ्याऐंशीला बी एस एफमध्ये भरती झाले होते. त्यावेळेसपासून तर आजपर्यंतची त्यांची सेवा एकोणचाळीस वर्ष सहा महिने एकतीस दिवस करून आज ते आपल्या मायदेशी परतले. त्यानिमित्त Chandur Railway शहरातून रेल्वे स्टेशन येथून जुना बस स्टँडपर्यंत देशभक्तीपर गीते वाजवीत व ढोल ताशांच्या गजरामध्ये जुना बस स्टँड येथे त्यांचा भव्यदिव्य फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी सैनिक राजेंद्र बागडे, त्यांच्या पत्नी लता बागडे, त्यांच्या मातोश्री गया बागडे, माजी आमदार अरुण अडसड, माजी सुभेदार जगन्नाथ गवई, माजी सैनिक बालकदास लोखंडे, माजी नगरसेवक बच्चू वानरे, रावसाहेब रोठे, राजीव शिवणकर, माजी नगरसेवक बंडू आठवले, रवींद्र साबळे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून व हारार्पण करण्यात आलं. यावेळी माजी आमदार अरुण अडसड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माननीय राजेंद्रजी बागडे यांच्या जन्मदात्या आदरणीय मातोश्री यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती लताताई, मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी आणि आज राजेंद्र भाऊंना आशीर्वाद म्हणा, शुभेच्छा म्हणा देण्याकरता उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आज आपल्या या मातृभूमीकरता, देशाकरता, भारत मातेकरता सर्वस्व अर्पण करण्याच्या तयारीनं घरदार सोडून, मुलाबाळांना सोडून देशाच्या सेवेसाठी ज्या माणसानं आपलं आयुष्य आजच्या घटी घटकेपर्यंत झिजवलं, अशा या नररत्नाला मी माझ्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि मोठा असल्यामुळं मला आशीर्वाद देण्याचा अधिकार आहे, आशीर्वादही देतो. खरं म्हणजे कधी कधी वाईट वाटते या लोकांच्या सगळ्या कष्टाकडे पाहिल्यानंतर असं वाटते की देशाच्या स्वातंत्र्यासाठी, कारण ते झोप ते जागे असतात म्हणून आपण झोपत असतो, अन्यथा आपण झोपू शकत नाही. हे सगळे सैनिक देशासाठी जागे राहतात तेव्हा कुठं मग आपण आनंदाची, चैनीची झोप घेऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये काही नराधम असे असतात, खरं म्हणजे ही गोष्ट सांगायची नाही, परंतु आपला जीव धोक्यात घालून ही मंडळी जेव्हा दुसऱ्या देशावर जाऊन आक्रमण करतात तेव्हा आमच्या देशातले काही लोक आम्हाला प्र विचारतात की मिलिटरीनं तिथे जाऊन त्यांच्या देशामध्ये घुसून हमला केला होता. याचा पुरावा आमच्याजवळ काय आहे? ह्याच्यापेक्षा दुर्दैव आणखी काही असू शकत नाही. आणि म्हणून जे नरवीर आपल्या जीवाचं जीवाची पर्वा न करता देशासाठी, स्वातंत्र्यासाठी आपला जीव देण्याचा प्रयत्न करतात, अशा या सर्व नरवीरांना माझ्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं आयुष्य भारत मातेच्या स्वातंत्र्य भारत भारत मातेच्या या चांगल्याकरता, भल्याकरता असंच अबाधित राहो. परमपिता परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं.
देशाच्या सीमेवर सैनिक रात्रंदिवस पहारा देतात आणि पूर्ण रात्र रात्र जागून काढतात, म्हणून आपण आपल्या घरामध्ये निश्चिंतपणे झोपू शकतो. प्रत्येकाने सैनिकाप्रती आपला आदर केला पाहिजे. माजी सैनिक राजेंद्र बागडे यांनी आपल्या सेवा काळातील अनुभव या ठिकाणी सांगितले. कशा प्रकारे सीमेवर देशाच्या सीमेचे रक्षण करतो, देशाची सेवा करीत असताना अनेक ठिकाणी उग्रवाद्यांसोबत, आतंकवाद्यांसोबत चकमक झाली आहे आणि त्याचे अनुभव त्यांनी विशद केले.
अमरावतीवरून भरती झालो आणि ट्रेनिंगला टेकनपूरला गेलो. टेकनपूरहून माझे वॅकन्सी फुल झाल्यानंतर मी पंजाबमध्ये ट्रेनिंग केलं आणि फर्स्ट जॉईनिंग मी पंजाबमध्ये जे आपला खेमकरमध्ये केलं. आणि फर्स्ट अटॅक माझा जे अमृतसरमध्ये जे झालेला अटॅक तुम्हाला माहिती आहे, सन चौऱ्याऐंशीमध्ये जे मला एक बी एस एफनं जीवनदान पण दिलं. काही उग्रवाद्यासोबत माझा ॲक्सिडेंट झालेला आहे ते सन दोन हजारमध्ये, त्याच्यामध्ये दहा व्यक्ती मेलेला आहे आणि माझ्या जवळच्या सीटवर बसलेला तो पण व्यक्ती एक मरण पावला आणि मी एक वाचलो. आणि अशा अनेक घटना घडल्या. सोपूरमध्ये पण माझ्या एक आता दोन हजार सतरामध्ये पण घटना घडली, त्याच्यामध्ये एका शिपायाने एका उग्रवाद्याला मारला, ठार मारला आणि त्यांचा कमांडर मी होतो आणि पुष्कळ रिस्क घ्यावा लागली मला आणि चौदा पंधरा व्यक्तीला मी वाचून निघालो. कारण की काश्मीर एक असा देश आहे, ह्या कोणाचाही होऊ शकत नाही, असा देश आहे काश्मीर.
सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्त टोंगलाबाद येथील बुद्ध विहाराला राजेंद्र बागडे व लता बागडे यांच्यातर्फे बुद्धमूर्ती भेट देण्यात आली. माजी आमदार अरुण अडसड यांनी शाल चोळी देऊन गयाबाई बागडे, राजेंद्र बागडे व लता बागडे यांचा यावेळी सत्कार केला. या कार्यक्रमाकरिता माजी सैनिक अनिल राठोड, प्रदीप लाळे, अफरोज पठाण, अरविंद लादे, सुमेध मेश्राम, नंदकुमार पाटील, सुरेश बनारसे, सुमेध सरदार, रजनी गजभिये, अरुणा आठवले, शोभा रामटेके, दुर्गा निकोसे, रमा वैद्य, बेबीनंदा लांडगे उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.